नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कंबाईन एम पी एस सी मधनं एक महत्त्वाचं पद ग्रुप बीचा आहे, ज्याला आपण sub registrar S R म्हणतो, मुद्रांक निरीक्षक म्हणतो आपण त्याला. सो या पदाबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. त्यामध्ये शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, शारीरिक पात्रता, पगार, कामाचे ठिकाण, पदोन्नती, परीक्षा पद्धत आणि निवड पद्धत कशी असते थोडक्यात माहिती घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, हे पद खूप महत्त्वाचं आहे. हे काही वर्षांपूर्वी कंबाईनमधनं भरलं जात नव्हतं, पण I think so दोन हजार एकवीस बावीसपासनं हे पद कंबाईनमधून भरलं जातं आणि खूप चांगलं पद आहे, खूप मोक्याचं पद आहे. खूप चांगलं पद म्हणजे इन the sense मला असं म्हणायचं आहे की तुम्हाला ह्या पदाचं काम ऑफिशियली काम आहे, डायरेक्टली कॉन्टॅक्ट पण काही जनतेशी येतो. मुद्रांक म्हणजे तुमचं जे स्टॅ स्टॅम्प ड्युटी असते, तुम्ही फ्लॅट घेतात, फ्लॅटला स्टॅम्प ड्युटी भरतात की मुद्रांक विकले जातात, त्या संदर्भातलं हे पद महत्त्वाचं आहे. चला मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं ही बॅच, ही जी ॲड आहे ही जुलै दोन हजार पंचवीसमध्ये ॲड येणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला जर तयारी करायची असेल तर इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला ही बॅच आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपातली, पूर्व आणि मुख्य दोघांचा सिलेबस यामध्ये असणार आहे. ही बॅच पहिल्या दोनशे विद्यार्थ्यांना पन्नास टक्के डिस्काउंटमध्ये म्हणजे सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये अवेलेबल आहे. लाईव्ह बॅच चालू होते पाच जुलै दोन हजार पंचवीस पासून. मराठी माध्यम आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला प्रत्येक विषयाची सेपरेट फॅकल्टी आहे, नामवंत फॅकल्टी आहे, अनलिमिटेड व्ह्यू आहे, ऑनलाईन पी डी एफ स्वरूपात नोट्स आणि टेस्ट पण अवेलेबल आहे. वीकली चॅप्टर वाईज टेस्ट आहे, अधिकारी संवाद, पर्सनल काउन्सिलिंग आणि डाऊट क्लिअरिंग सेशन पण असणार आहे. बॅच घेण्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता किंवा ह्या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. हे जे पद आहे सब रजिस्ट्रारचं, याच्या याच्या मुख्य जबाबदाऱ्या काय, ड्युटीज अँड रिस्पॉन्सिबिलिटीज काय. पहिलं म्हणजे काय, दस्त नोंदणी, जमिनीचे खरेदी विक्री दस्त, वारस हक्क, दानपत्रे इत्यादी कायदेशीर दस्त नोंदणी करण्याचं काम ह्या अधिकाऱ्याचं असतं. मुद्रांक शुल्क ज्याला आपण स्टॅम्प ड्युटी म्हणतो ती वसूल करणं, दस्तांची पडताळणी करणे व त्या संदर्भातील वाद विवाद किंवा निवारण करणं, त्यानंतर नोंदणी कायद्याच्या अंमलबजावणीसाठी जबाबदार असणं आणि सार्वजनिक सेवा केंद्र म्हणून नागरिकांना माहिती आणि सेवा देण्याचं काम ह्या ऑफिसचं, ह्या अधिकाऱ्याचं असतं. आता जबाबदाऱ्या जशा बघितल्या तसं तुम्हाला इथे प्रमोशन पण मिळते. प्रमोशन कसं असतं बघा, sub registrar म्हणून तुम्ही नियुक्त झाल्यानंतर तुमची पुढे प्रमोशन होतं सिनियर sub registrar, पुढे जाता तुम्ही डिस्ट्रिक्ट रजिस्ट्रार आणि पुढे जाता जॉईंट डिस्ट्रिक्ट रजिस्ट्रारपर्यंत. त्यानंतर इंटरनल ज्या एक्झाम असतात डिपार्टमेंटल, त्या एक्झाम जर तुम्ही दिल्या तर तुम्ही अगदी डेप्युटी इन्स्पेक्टर जनरल ऑफ रजिस्ट्रेशनपर्यंत किंवा inspector general of registration I G R Maharashtra इथपर्यंत पण जाऊ शकता. Class one, super class one पण होऊ शकतात. त्यानंतर या पदासाठी तुम्हाला सॅलरी साधारणतः वेतन स्तर पे बँड आपण बघितला तर तो पे बँड लेवल आहे एस फिफ्टीनची. सॅलरी तुम्हाला इन हँड जी मिळते ती मिळते साधारणतः पन्नास ते साठ हजारापर्यंत, डिपेंड करते तुमच्या भत्त्यांवरती, टी ए डी एवरती, एच आर एवरती डिपेंड आहे, पण साठ हजारापर्यंत सॅलरी तुम्हाला ह्या पदासाठी मिळते.
आता हे जे पद आहे याचं वेतन श्रेणी आपण थोडक्यात बघितलं. पद आहे ज्याचं नाव दुय्यम निबंधक श्रेणी एक किंवा मुद्रांक निरीक्षक, ज्याला आपण sub registrar S R म्हणतो, हे अराजपत्रित गट ब चं पद आहे. एस फोर्टीन सॅलरी स्ट्रक्चर आहे. पन्नास साठ हजारापर्यंत सॅलरी तुम्हाला मिळते. महाराष्ट्रातल्या राज्य शासनाच्या नोंदणी आणि मुद्रांक विभागात महाराष्ट्रातील कोणत्याही कार्यालयामध्ये तुमची नियुक्ती होऊ शकते, नियुक्तीचं ठिकाण असू शकतं आणि तुम्हाला पदोन्नतीबद्दल मी काही वेळापूर्वी सांगितलंच आहे. आता या पदासाठी तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल आणि sub registrar व्हायचं असेल तर पात्रता काय? पात्रतेचे तीन निकष, शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा आणि शारीरिक पात्रता. त्यामधलं पहिलेच बघूया आपण शैक्षणिक पात्रता काय, तर यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी चालते किंवा त्याला समतुल्य असणारे कोणतीही पदवी तुम्हाला चालणार आहे. पदवी तुमची बाहेरून केली असेल, रेग्युलर केली असेल, इग्नूमधनं, वायसीएम मधनं, एटीकेटी मधनं फेल होत केली असेल तरी चालणार आहे. तुमचे पदवीचे मार्क आणि त्या सिलेक्शनचा काही संबंध नाही. सो तुमच्या हातात फक्त पदवी असणं गरजेचं आहे. ॲपियर असणारा विद्यार्थी म्हणजे लास्ट इयर असणारा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. मुख्य परीक्षेचा फॉर्म भरण्याच्या अगोदर तुमचं डिग्रीचं सर्टिफिकेट तुमच्या हातात लागेल. अगदी एफ वाय असणारा विद्यार्थी अनुभव घेण्यासाठी भरू शकतो, कारण याला अटेम्प्ट नाही, किती वेळेस एक्झाम तुम्हाला देता येतं वयोमर्यादेपर्यंत. मग वयोमर्यादा काय, तर वयोमर्यादा बघा, ओपन कॅटेगरीमधून तुम्ही बिलॉंग करत असाल तर ओपन उमेदवारांसाठी कमीत कमी अठरा पासून एकोणीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येतो. आणि तुम्ही कॅटेगरीमधून बिलॉंग करत असाल तर कॅटे बघा पद, मी तुम्हाला पहिले पद सांगतो. पद कोणतं आहे? सब रजिस्ट्रारचं पद आहे. तुम्हाला कमीत कमी वय लागतं एकोणावीस. तुम्ही ओपनमध्ये असाल अमागासमध्ये तर अडतीस पर्यंत, कॅटेगरी असाल तर वयाच्या त्रेचाळीस पर्यंत तुम्ही ह्या एक्झामला फॉर्म भरू शकतात आणि अधिकारी बनवू शकतात. आता या पदासाठी शारीरिक पात्रतेची आवश्यकता नाहीये, सो दिव्यांग उमेदवार सुद्धा ह्या पदासाठी फॉर्म भरू शकतो. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि अंशकालीनला इथे रिझर्वेशन नाहीये, कारण हे गट ब चं पद आहे. हे पद यांना आरक्षण मिळतं ते गट क ची पद असतात. सो ह्या पदाला ह्या समांतर आरक्षणासाठी आरक्षण नाहीये. आता याची ऍड बघा, आरक्षण कुणाला आहे, जसं की ही ऍड आहे दोन हजार तेवीस ची, दुय्यम निबंधक श्रेणी वन मुद्रांक निरीक्षक गट ब अराजपत्रित, एकूण एकोणावीस एकोणपन्नास पदं होती. त्यामध्ये एस सी ला सहा, एस टी ला दोन, एन टी अ ला दोन, ब ला एक, क ला दोन, ड ला नव्हतं पद. इतर मागास प्रवर्ग एस ओ बी सी ला ओ बी सी ला तुम्हाला नऊ, एस बी सी ला एक, ई डब्ल्यू एस ला पाच आणि आता लागू झालेलं एस सी बी सी सुद्धा इथे असणारे एस सी बी सी ला पद असतात आणि ही ओपनची पदं आहे. त्यांना समांतर आरक्षणामध्ये जनरल आहे, महिलांना आहे, खेळाडू आहे, दिव्यांगांना पण पद आहेत बघा, आणि अनाथांनाही पदं असतात. सो हे समांतर आरक्षणानुसार ह्या पदासाठी पात्र असणारे उमेदवार आहे. त्यानंतर या पदासाठी फॉर्म भरताना पूर्वपरीक्षेचा तीनशे चौऱ्याण्णव फी आहे आणि मुख्य परीक्षेची पाचशे चौवेचाळीस फी ओपनसाठी आहे. कॅटेगरीला मात्र दोनशे चौऱ्याण्णव आणि तीनशे चौवेचाळीस अशी फी असणार आहे. या एक्झामची परीक्षा पद्धत म्हणजे ह्या एक्झामसाठी तुम्हाला जर पात्र एक्झामला प्रिपेअर करायचं असेल तर परीक्षा पद्धत कशी असते, तर परीक्षा पद्धत बघा, यामध्ये तुमची पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा असे दोनच पेपर असतात, डायरेक्ट तुमचं सिलेक्शन असतं. त्यामध्ये पूर्व परीक्षा जी असते ती संयुक्त होत असते. संयुक्त म्हणजे कशी असते या पद्धतीने बघा, पूर्व परीक्षा संयुक्त असते म्हणजे ग्रुप बी आणि ग्रुप सी एकत्रितरित्या एक्झाम होत असते, ज्याला आपण म्हणूया संयुक्तरित्या परीक्षा होत असते. मग पॅटर्न कसा आहे, एकच पेपर असतो, शंभर प्रश्न शंभर मार्कांना पदवीपर्यंतचा दर्जा आहे, म्हणजे प्रत्येक विषय हा पदवीच्या काठिण्य पातळीचा असतो. क्वेश्चन पेपर मराठी आणि इंग्लिश दोन्ही माध्यमामध्ये, परीक्षेचा कालावधी एक तास आहे आणि M C Q pattern question paper आहे. एक प्रश्न सोडवायला तुम्हाला छत्तीस सेकंद वेळ, सो जबरदस्त जबरदस्त तयारी करावी लागणार आहे. तयारी कुणाबरोबर करायची आहे, इग्नाइट अकॅडमी बरोबर. लगेच कॉल करा किंवा डायरेक्ट ॲप डाउनलोड करून बॅच परचेस करा. आता पूर्व परीक्षा निगेटिव्ह मार्किंग, पूर्व परीक्षेची सिस्टीम कशी आहे, तर पूर्व परीक्षेला एक प्रश्न जर चुकला तर तुम्हाला one fourth negative marking system असते. दुसरं म्हणजे काय, तुम्ही एकापेक्षा जास्त उत्तर दिली तर त्याला सुद्धा वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग आहे. तुम्ही जर एखाद्या प्रश्नाचं तुम्ही जर पूर्ण क्वेश्चन पेपर सोडवली आणि अंतिम गुणांची बेरीज अपूर्णांकात आली तर ती अपूर्णांकातच ठेवली जाणार आहे. त्यानंतर तुम्ही एखाद्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही तर त्या प्रश्नाला काहीच मार्क मिळत नाही किंवा निगेटिव्ह मार्किंगमध्ये सुद्धा जात नाही. आता झाली पूर्व परीक्षा. मग पूर्वमधून तुम्हाला मुख्यसाठी किती विद्यार्थी निवडले जातात, पूर्ण जातात का नाही? पूर्वमधून मुख्यला जायचं जर असेल तर एकूण पदाच्या बारा पट, एकूण जागेच्या बारा पट उमेदवार निवडले जातात. बघा बारा पट म्हणजे जर जागा असेल फॉर एक्झाम्पल पन्नास जागेंसाठी ॲड आली असेल तर पन्नासच्या बारा पट उमेदवार म्हणजे जवळपास सहाशे उमेदवार मुख्य परीक्षेला जाणार आहे. आता हे सहाशे जात असताना कॅटेगरीनुसार पण जातात. एक उदाहरण तुम्हाला सांगतो, या पन्नास जागांमध्ये एस टीच्या जर दहा जागा असेल तर दहाच्या बारा पट म्हणजे एस टीचे एकशे वीस उमेदवार त्यामध्ये मुख्य परीक्षेला असेल. एखादी वुमन रिझर्वेशन असेल त्याला जर पाच जागा असेल तर बारा पंचे साठ, साठ महिला मुख्य परीक्षेला जाणार आहे. सो अशा पद्धतीने मेन्सला बारा पट उमेदवार घेतले जातात. मग आता मुख्य परीक्षा स्वतंत्र असणार म्हणजे काय, तर गट ब आणि गट क सेपरेट होऊन जाते. म्हणजेच काय, अराजपत्रित गट ब संवर्गाकरिता एकच संयुक्त मुख्य परीक्षा घेण्यात येईल. पूर्व परीक्षा कशी होती, गट ब आणि गट क एकत्र होती, पण मुख्य परीक्षा मात्र गट ब वेगळी आणि गट क वेगळी. त्यापैकी गट मध्ये हे पद येतं, गट ब मध्ये, तर गट ब ची परीक्षा सेपरेट होते. याच्याबरोबर बाकीच्या तीन पदांसाठी पण एक्झाम एकत्रच होते, P S I, S T I S O आणि एस आर. आता मुख्य परीक्षा कशी असणार, मग मुख्य परीक्षेमध्ये बघा, मुख्य परीक्षेचे दोन पेपर असतात. त्यातला पहिला पेपर मराठी प्लस इंग्लिश पन्नास पन्नास प्रश्न असतात, शंभर शंभर मार्कांना असतो. बारावी दर्जाचं मराठी, पदवीधराचं पदवी दर्जाचं इंग्लिश आहे. मराठी मराठीमध्ये, इंग्लिश इंग्लिशमध्ये एक तासामध्ये सोडवायचा आहे. M C Q pattern question paper आहे. असा हा पहिला पेपर आहे, टोटल दोनशे मार्कांचा. दुसरा जो पेपर आहे सामान्य अध्ययन बुद्धिमापन चाचणी, शंभर प्रश्न दोनशे मार्कांना, पदवी लेवलचा दर्जा आहे. मराठी इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये क्वेश्चन पेपर असतो, एक तासामध्ये सोडवायचा, एम सी क्यू पॅटर्न आहे. इथे सुद्धा तुम्हाला एक क्वेश्चन सोडवायला छत्तीस सेकंद वेळ असणार आहे. अशी ही मुख्य परीक्षा आहे.
दोन्ही पेपर एकाच दिवशी होतात. दोन्ही पेपरचं माध्यम तुम्हाला मराठी किंवा इंग्लिश दोघंही असतं, फक्त लँग्वेजचे पेपर लँग्वेजमध्ये असतात. मग मुख्य परीक्षा दिल्यानंतर मुख्य परीक्षेचा पॅटर्न काय, जसा पूर्व परीक्षा तसाच आहे. इथे प्रश्न चुकला तर वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग आहे, एकापेक्षा जास्त उत्तर दिलं तर वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग आहे. तुमचं गुणांची बेरीज अपूर्णांकात आली तर अपूर्णांकातच राहते आणि तुम्ही प्रश्नाचं उत्तर दिलं नाही तर त्याला मार्कही पडत नाही आणि निगेटिव्हमध्ये पण जात नाही. मग पुढचा प्रश्न आहे की ह्या एस आर पदासाठी मुलाखत असते का, तर या पदासाठी मुलाखत नसते. मग निवड पद्धत कशी असते, तर निवड जी होते तुमची डायरेक्ट मुख्य परीक्षेच्या चारशे मार्कांवरती तुमचं डायरेक्ट तुमचं मेरिट लावलं जातं आणि त्यामधून डायरेक्ट सिलेक्शन केलं जातं, म्हणजे मुलाखत नसणार या पदासाठी. मग बघूया आपण की निवड पद्धत कशी आहे. ग्रुप बी आणि ग्रुप सी तुमची एक्झाम हे, हे तुम्हाला नसतंच, पण ह्या चारशे मार्कांवर तुमचं सिलेक्शन आहे. मग इथे बघूया की मुख्यमधून मेरिट लिस्ट कशी लावली जाते. मुख्य परीक्षा किती मार्कांची, इथे चारशे मार्कांचे दोन पेपर आहे, चारशे मार्कांवर मेरिट लागतं. पूर्वचे दोनशे मार्क जे आहे, पूर्वचे पूर्वचे जी क्वेश्चन पेपर आहे शंभर मार्कांसाठी, याचे मार्क इथे पकडले जात नाही, फक्त मुख्य परीक्षेचे मार्क इथे पकडले जातात. मग यामध्ये पहिले काय, तुमची सर्वसाधारण गुणवत्ता क्रमानुसार मेरिट लिस्ट तयार केली जाते, मेरिट लिस्ट लावली जाते गुणवत्तानुसार, म्हणजे तुमच्या मार्कनुसार, स्कोअरनुसार. आणि मग सिलेक्शन करताना पहिल्यांदा जनरल मेरिट लिस्ट लावली जाते, त्यानंतर पसंतीक्रम देण्यासाठी सात दिवसांचा कालावधी दिला जातो. कारण तुम्ही ग्रुप बी ची एक्झाम देताना कदाचित सगळ्या पोस्टला पात्र असू शकतात, पी एस आयला पण, एस टी आयला पण, एस ओला पण, एस आरला पण. मग तुम्हाला इथे पसंतीक्रम द्यायचा की मला पहिले एस आर पाहिजे, हे जर पद माझ्या गुणानुसार नाही भेटलं तर मला पी एस आय द्या, नाही भेटलं तर मला एस टी आय द्या, नाही भेटलं तर मला एस ओ द्या, असा पसंतीक्रम तुम्हाला द्यायचा आहे तुमच्या इच्छेनुसार. त्यानंतर मग पसंतीक्रम दिल्यानंतर सेकंडला तुमची प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट, ज्याला आपण तात्पुरती निवड यादी म्हणतो, ती लावली जाते. आणि परत एकदा विद्यार्थ्यांना ऑप्टिंग आउटला सात दिवस चान्स दिला जातो. त्यातनं ज्या विद्यार्थ्याला वाटतं की मला हे पद नकोय, गट ब साठी मला एक्झाम, गट ब चं पद नकोच मला, मी राज्यसेवा दिली त्यातनं सिलेक्शन झालोय की युपीएससी मधून सिलेक्शन झालो किंवा अवांतर ठिकाणी मला जॉब करायचे पण हे पद नकोय, मग तुम्ही ऑप्टिंग आउट करू शकता, जेणेकरून खालच्या मुलाला लगेच संधी मिळते. आणि मग त्यानंतर फायनल रेकमेंडेशन लिस्ट लावली जाते, डीव्ही केला जातो आणि तुमची नियुक्ती होते. अशा पद्धतीने ॲड येण्यापासून पूर्व मुख्य आणि त्यानंतर सिलेक्शनची प्रोसेस मी तुम्हाला पूर्ण सांगितलेली आहे. आता एक इथे लक्षात घ्या, इथे सुद्धा शतमत पद्धत लागू असणार आहे. म्हणजे मुख्य परीक्षेमधून तुमचं सिलेक्शन जे होतं, मुख्य परीक्षेमधून सिलेक्शन होतं, या सिलेक्शनसाठी मुख्य परीक्षेला शतमत पद्धत लागू आहे. आता मुख्य परीक्षेला दोन पेपर असतात. एक उदाहरणार्थ मी घेतला पहिला पेपर, पहिल्या पेपरला मार्क आहे दोनशे, मग दोनशे पैकी त्या पेपरचा टॉपर जो असतो, टॉपर फॉर एक्झाम्पल तो आला दीडशे मार्कांचा, हा झाला टॉपर. मग ह्या टॉपरच्या अगेन्स्ट उमेदवारांना शतमत पद्धतीने मार्क पाहिजे. कसे मार्क पाहिजे?
तुम्ही जर ओपनमध्ये असाल तर तुम्हाला पस्तीस शतमत पाहिजे. तुम्ही मागासवर्गीय कॅटेगरीमध्ये असाल तर तीस शतमत पाहिजे. तुम्ही दिव्यांगमध्ये असाल तर तुम्हाला वीस शतमत पाहिजे. तुम्ही स्पोर्ट पर्सन असाल तर वीस शतमत पाहिजे आणि तुम्ही अनाथ असाल तर तुम्हाला तीस शतमत पाहिजे. हे तर इथे बसतच नाहीये. सो या पद्धतीने पस्तीस, तीस आणि वीस असे शतमत मार्क तुम्हाला पाहिजे असतात त्या त्या कॅटेगरीनुसार. मी उदाहरण घेतो की हा टॉपर दीडशे मार्काचा आहे. एखादा उमेदवार घेतला मी ओपन मधला आहे, ओपन मधला, किंवा मी राऊंड फिगर घेण्यासाठी कॅल्क्युलेशनसाठी कॅटेगरीचा घेतला. एखादा उमेदवार कॅटेगरीचा आहे, मग याला किती मार्क मिनिमम लागतील ह्या पेपरला, तर त्याला तीस टक्के, तीस शतमत म्हणूया आपण त्याला, म्हणजे पंधरा त्रिक पंचेचाळीस, कमीत कमी दोनशे पैकी पंचेचाळीस मार्क असेल तरच याचा विचार मेरिटसाठी किंवा नियुक्तीसाठी केला जाईल, अन्यथा याला मिनिमम एवढे मार्क नसेल तर याचा विचार मेरिटसाठी केला जात नाही. अशा पद्धतीने शतमत लागू आहे. याला पर्सेंटाईल सिस्टम म्हणतो. याच्यावर सेपरेट माझा व्हिडिओ येणार आहे, त्यामध्ये डिटेलमध्ये सांगतो. इथे थोडक्यामध्ये समजून मी तुम्हाला सांगितले. कळलं तर मला कमेंटमध्ये कळवा, आवडलं तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आता पुढे घेऊन जातो तुम्हाला एएसओ मध्ये एकूण किती मार्क वरती अंतिम मेरिट लागणार, तर किती मार्क लागणार आहे, चारशे मार्कांवरती लागणार आहे. आणि मग पुढचा प्रश्न असा आहे की मला जर पास व्हायचं असेल तर यामध्ये कट ऑफ किती लागतो, कट ऑफ म्हणजे मला किती मार्काचं टार्गेट असावं. तर प्रिलिम मधलं टार्गेट बघा, सगळ्यात संयुक्त पूर्वपरीक्षा असल्यामुळे गट बचा सेपरेट कट ऑफ लागतो, त्यानुसार तुम्ही पूर्वपरीक्षेचा कट ऑफ इथे लक्षात घेऊ शकता. बघा बासष्ट पॉईंट पन्नास ह्या वर्षीचा लागलेला आहे. किती out of two hundred, out of sorry one hundred पैकी वन हंड्रेड पैकी आहे, चोपन्न पॉईंट पंचवीस वन हंड्रेड पैकी आहे, साठ एकसष्ट शंभर पैकी आहे. मग दोन हजार पंचवीस किंवा येणाऱ्या एक्झामला तुम्ही टार्गेट करू इच्छित असाल तर तुमचं टार्गेट असावं शंभर पैकी पासष्ट मार्काचं प्रिलिमला. आता हा कट ऑफ मी तुम्हाला सगळा ओपनसाठी सांगतो, इतर कॅटेगरीचा कट ऑफ थोडाफार थोडाफार बदलू शकतो. त्यानंतर मुख्य परीक्षेचा कट ऑफ मी तुम्हाला डायरेक्टली दाखवतो, कॅटेगरीनुसार माझ्याकडे अवेलेबल आहे. जागा जागा एकोणपन्नास सुद्धा दोन हजार तेवीसची जाहिरात आहे, एकोणपन्नास जागेसाठी हा कट ऑफ आहे. बघा कट ऑफ लागताना नेहमी लक्षात ठेवा, तीन मुद्दे जास्त मॅटर करतात. पहिले म्हणजे जागा किती होत्या, त्यानंतर किती विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली, विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली, आणि तिसरा म्हणजे पेपरची काठिण्य पातळी काय होती. याच्यावरती डिपेंड आहे तुमचा कट ऑफ कमी जास्त होणं. सो इन अन ॲव्हरेज आपण बघितलं एकोणपन्नास मार्कांवरती ओपनचा कट ऑफ जर बघितला तर तो ओपनचा कट ऑफ लागतोय दोनशे ब्याण्णव पॉईंट पन्नास, दोनशे ब्याण्णव पॉईंट पन्नास लागलेला आहे. हा कॅटेगरीनुसार तुम्ही लक्षात घ्या, अगदी कमी लागलेला आहे. कुणाचा कमी लागला आहे तो तुम्ही बघू शकता, दोनशे ब्याण्णव पासून दोनशे तीस पर्यंत आहे, दोनशे बारा पर्यंत आलेला बघा, दोनशे बारा पर्यंत आलाय, ओबीसी फिमेलचा आलेला आहे. सो इतर कॅटेगरीनुसार तुम्ही बघू शकता. सेम दोन हजार बावीस ची जाहिरात आहे, दोन हजार बावीस ला जागा होत्या अठ्ठ्याहत्तर, सेव्हन्टी एट, आणि याचा ओपनचा कट ऑफ लागलेला आहे दोनशे चौऱ्याऐंशी पॉईंट पन्नास. म्हणजे जागा वाढल्यात बघा, इथे जागा कमी आहे, कट ऑफ दोनशे ब्याण्णव पन्नास गेला, जागा वाढल्यात, कट ऑफ कमी गेलेला आहे. हा कट ऑफ किती पैकी आहे, तर हा कट ऑफ चारशे पैकी आहे.
हा कट ऑफ चारशे पैकी. मग यापुढे तुम्हाला एक टार्गेट जर सेट करायचं असेल, सेफ स्कोर तुम्हाला जर प्लॅन करायचा असेल तर चारशे पैकी तुमचं टार्गेट किती असावं लागेल, ॲटलिस्ट तुमचं टार्गेट तीनशे पर्यंत तुम्हाला ठेवायचं. हा झाला सेफ स्कोर, अगदी सेफ स्कोर, तुमचं हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन होणार. आता तीनशे म्हणजे काय, तो पंच्याहत्तर टक्के झाला जवळपास चारशे पैकी, म्हणजे पेपर वनला पंच्याहत्तर टक्के आणि पेपर टूला पंच्याहत्तर टक्के मार्क पडले पाहिजे. या विचारात तुम्ही आत्तापासून अभ्यास करा. सेफ स्कोर आहे, hundred percent selection, confidence कॉन्फिडन्सनी सांगतो की होईल तुमचं सिलेक्शन. सो तयारीत राहा. येणारी एक्झाम आहे जुलैला येणारी, त्यासाठी तुम्ही तयारी करत असाल तर इग्नाइट अकॅडमीची बॅच आहे, पूर्व मुख्य दोघांचा सिलेबस आहे, मराठी माध्यम आहे, लाईव्ह बॅच असणार आहे, पाच जुलैपासून चालू होणार आहे. पहिल्या दोनशे विद्यार्थ्यांना डिस्काउंट देऊन सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये बॅच आत्ता लगेच जॉईन करा. ॲप डाउनलोड करा. ॲप डाउनलोड करण्यासाठी हे साईन लक्षात ठेवा आणि काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करा. हा व्हिडिओ एस आर बनणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी होता. कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा. आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अजून काही प्रश्न तुमच्या मनात असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.